शकेल.
मला नाशिक पुणा रेल्वे एक, मला वाटतं नाशिक रोड ते द्वारका हा जो फ्लायओव्हर आहे तो एक IT park संदर्भात खूप लोकांच्या भावना आहेत.
बरं. बरं. बरं.
त्याबाबत काय आपल्याला सहकार्य करता येईल, मदत करता येईल ते पाहतोय. परंतु नाशिककरांना एक अजून कसारा लोकलच्या बाबत एक स्वप्न नाशिककरांचं आहे.
बरं. आणि शिक्षण वगैरे तुमचं कुठे झालं मग?
माझं शिक्षण पहिली ते दहावी मी पुण्याला शिवाजी मिलिटरी स्कूलला होतो.
बरं. तुमचे कोण क्लासमेट कोण? तिथले बरेच लोक राजकारणानंतर गेले.
हा आहेत, आता हर्षवर्धन पाटील माझ्याबरोबर होते, निलय नाईक माझ्याबरोबर होते.
बरं. अच्छा. बरोबर.
आहेत आता.
ओके. नंतर मग काय केलं तुम्ही?
नाही, मी शाळा 11वी 10वी संपल्यानंतर 81 साली मग नाशिकला आलो. मी कॉमर्सचं ग्रॅज्युएट झालो.
बरं.
मी 2 वर्ष BYK कॉलेजला होतो, 1 वर्ष KTHM कॉलेजला होतो.
बरं. ओके.
नंतर शेवटचे 2 वर्ष मी सिन्नर कॉलेजमध्येच माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं.
बरं.
मग लॉला ॲडमिशन घेतलं, परंतु मग घरची जबाबदारी पडल्यामुळं शिक्षण सोडून गेलं. मग घरची जबाबदारी सांभाळली, शेती, पेट्रोल पंप हे सांभाळलं.
घरची जबाबदारी. ओके. हा जो आगामी जो कुंभमेळा 2027 साली होणार आहे, त्यासाठी आता मिटिंगा वगैरे सुरू आहेत, तर तुम्ही काय प्रशासनाला काय सांगता?
नाही, मला नाही आता
एवढी गर्दी जी होते आहे, जर प्रयागराजला आपण पाहिलं एवढी मोठी गर्दी जमली, तर नाशिकची क्षमता आहे का एवढी मोठी गर्दी सहन करण्याची?
आता काय माहिती आहे का, मूलभूत फरकच तो आहे.
बरं.
प्रयागराज असेल किंवा कुठे असेल, एक 15 दिवस महिनाभर कुंभमेळा चालतो.
बरं.
परंतु नाशिक 2 ठिकाणी होतो, एक त्र्यंबकेश्वरमध्ये होतो, एक नाशिकमध्ये होतो. शाही स्नान जे आहेत, जिथे टाकेद म्हणून गाव आहे तिथे काही होतं, कावनई म्हणून गाव आहे तिथे काही होतं, वेजे म्हणून गाव आहे तिथे काही लोक येतात.
बरं. बरं.
आणि यावेळेस आमचं सिन्नरमध्ये सुद्धा एक कुंड आहे, तिथं सुद्धा सरकारने काही जाहीर केलेलं आहे.
बरं.
आणि दुसरी गोष्ट, एक महत्त्वाची गोष्ट आहे की हा कुंभमेळा जवळपास वर्ष 1.5 वर्ष चालतो.
बरं. ओके.
म्हणजे बाकीच्या ठिकाणी 15 दिवस महिन्याभरात संपतो, पण नाशिकचा कुंभमेळा जो सिंह राशीचा जो आस्था आहे तो जोपर्यंत आहे तोपर्यंत तो कुंभमेळा चालतो.
बरं. हो. ओके.
त्याच्यामुळं ते हळूहळू हळूहळू लोक येत राहतात.
ओके. त्यामुळे गर्दी एकदम हां, एकाच वेळी एवढी होणार नाही.
गर्दी होती, परंतु एवढी होती असं नाही, एवढी होत नाही. आणि दुसरी गोष्ट अडचण अशी आहे की दोन्ही ठिकाणी त्र्यंबकेश्वरचे कुंड छोटं आहे आणि त्र्यंबकेश्वर शहराच्या मधोमध आहे, नाशिकचे रामकुंड छोटं आहे आणि ते शहराच्या मधोमध आहे.
बरोबर.
तो एक मोठा इश्यू आहे, मोठा प्रश्न आहे. परंतु मागील अनुभवातून प्रशासन ते पार पाडतंय. कुंभमेळ्याच्या मिटिंगला आजपर्यंत मला काही कधी बोलवलेलं नाही आहे, परंतु अधिकाऱ्यांची मी 1 to 1 भेटतो, महसूल आयुक्त गेडाम साहेब आहेत, कलेक्टर साहेब जलज शर्माजी आहे किंवा महापालिका आयुक्त खत्री मॅडम आहेत, मी स्वतः त्यांना भेटतो आणि काही प्रश्न असतील त्यांना, काही दिल्लीला त्यांनी काही प्रस्ताव पाठवले असतील किंवा पाठवायचे असतील, त्याबद्दल पाठपुरावा करायचा असेल मी करतो.
बरं.
श्रेयवादात मी नाही आहे, पण मी माझं काम प्रामाणिकपणे करतो.
बरं, तुमचं लक्ष सिन्नरवर जास्त असतं की नाशिकवर?
नाही, मी सकाळी माझं काम आटोपल्यावर जे माझ्या ऑफिसमध्ये सिन्नरचे लोक येतात ते आटोपल्यावर मी नाशिकला जातो आणि मग तिथलं काम पाहतो.
काम करून तुम्हाला असं काय वाटतं की पुढच्या 4 वर्षामध्ये हा प्रश्न माझ्या कारकिर्दी मी पूर्ण लावला की मला थोडं या कारकिर्दीत समाधान मिळू शकेल?
मला नाशिक पुणा रेल्वे एक, मला वाटतं नाशिक रोड ते द्वारका हा जो फ्लायओव्हर आहे तो एक IT park संदर्भात खूप लोकांच्या भावना आहेत,
बरं बरं बरं
त्याबाबत काय आपल्याला सहकार्य करता येईल, मदत करता येईल ते पाहतोय.
बरं
प्रश्न खूप आहेत, करू आपण सगळंच मिळून करू असं वाटतं, परंतु नाशिककरांना एक अजून कसारा लोकलच्या बाबत एक स्वप्न नाशिककरांचं आहे, तर खूप लोकांनी ते स्वप्न दाखवलंय त्यांना.
बरं. बरं.
काही गोष्टी स्वप्नवत वाटतात, त्या पूर्ण व्हाव्यात असं मलाही वाटतं, तर आपण प्रयत्न करतोय.
बरं, बरं, प्रयत्न करू.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.